आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पुरोगामी पत्रकार संघ संचलित पोलीस मित्र समितीचे राज्य अध्यक्ष आनंद दाणी यांनी आपल्या 5 वर्षाचा ओवी हिचा वाढदिवस आगळ्यावेगळ्या पद्धतीनं साजरा करून समाजापुढे चांगलाच आदर्श निर्माण केला आहे. आपल्या लाडक्या मुलीचा पाचवा वाढदिवस हा मोठ्या उत्साहात साजरा न करता अनाथ महिलांच्या सोबत साजरा केला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की, पुरोगामी पत्रकार संघ संचलित पोलीस मित्र समितीचे राज्य अध्यक्ष आनंद दाणी यांनी आपण समाजाचे काही देणे लागतो ही भावना डोळ्यासमोर ठेवून आपल्या मुलीच्या वाढदिवसाच्या निमित्तानं इतरांपुढे आदर्श उभा केला आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं होणारा वायफळ खर्च टाळून त्यांनी कंधाणे येथील ज्युनियर कॉलेजच्या आवारात केशर आंब्याचे झाडे लावण्यात येऊन अनोखा उपक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमात स्वामी समर्थ विद्याप्रसारक मंडळचे अध्यक्ष सुरेश वाघ, मुख्याध्यापक जितेंद्र भामरे, किशोर वाघ, सोनल ठाकरे, रुचिता सोनवणे, विद्या मांडवडे, वर्षा भामरे, कीर्ती वैष्णव, रुपाली केले, ललिता वाघ, रोशनी सूर्यवंशी, गणेश सोनवणे, विजय गायकवाड, मनोज सोनवणे, गोरख बागुल, गोदाबाई सोनवणे यांच्यासह रूपला बिरारी, नंदकुमार सावकार, नितीन बिरारी उपस्थित होते. यानंतर त्यांनी सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी असलेल्या आनंद वृद्धाश्रम येथे जाऊन तेथील अनाथ महिलांचा आशीर्वाद घेऊन आपला वाढदिवस साजरा केला. वाढदिवसाच्या निमित्तानं तेथेही केशर आंब्यांचे झाडे लावण्यात आली व तेथील उपस्थित महिलांना अन्नदान केले व त्यांच्या चेहऱ्यावरील आनंदाचे साक्षीदार झालेत. अशा आगळ्या वेगळ्या वाढदिवसाचे साक्षीदार ठरले ते पत्रकार रणधीर भामरे, पोलीस मित्र समितीचे किशोर म्हसदे, माही आहिरे, संजय गरुड, दिलीप आहिरे व आनंद दानी यांचा पूर्ण परिवार. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.